नमस्कार मंडळी, नीरा नदीच्या पात्राजवळ मी महाराष्ट्रातल्या एका ठिकाणी आहे आणि एक गोष्ट बोलावीशी वाटली म्हणून हा व्हिडिओ करतोय. खरं तर पात्र आहे, <clears throat> इथून बरोबर एक एक दीड किलोमीटरवरती एक बंधारा आहे, कोल्हापुरी पद्धतीचं बंधारा आहे म्हणून तरी एवढं पाणी दिसतंय. पण तुम्ही जर पाठीमागं बघाल ना, मे बी मी झूम करतो, तुम्हाला हे सगळं पात्र कोरडं पडलेलं दिसेल. आणि पात हे जे पात्र आहे ना, तर याची जी लेवल आहे ना, water level, general water level जी असते ना, ती वॉटर लेवल इथपर्यंत आहे. आणि इथून तर कॅमेरा तितकं स्पष्ट दिसत नाही आहे लांबीमुळं खरं तर, पण ती उंची कमीत कमी ती वीस ते पंचवीस फुटाची उंची आहे वॉट या करंट वॉटर लेवलपेक्षा. आणि माझ्या पाठीमागं बघाल, इथून हा जो कट्टा दिसतोय ना इकडचा, ही जी धार दिसते तुम्हाला, ही ती वॉटर लेवल आहे. आणि एवढी वॉटर लेवल आत्ता कमी झालेली आहे. हा मार्च महिना आहे आणि आणखी एप्रिल, मे, जून असे महत्त्वाचे दोन महिने आपल्याला पुढं घालवायचे आहेत. हा तर फक्त बंधारा आहे म्हणून कमीत कमी एवढं तर पाणी दिसलं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नद्यांची परिस्थिती आहे. पुढचा काळ भयंकर असणार आहे. शेतीचं पाणी जपून वापरा किंवा कोणतंही पाणी जपून वापरा, यापेक्षा मी पाण्याकडे जागरूकतेनं बघा असं मी सगळ्यांना एक आवेदन करेल. नाहीतर महाराष्ट्रातला पाणी प्रश्न म्हणजे आपण पाणीदार भागातले आहोत, नशीब समजा आपल्याला ती ती अडचण येत नाही आहे. महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यासारख्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा खूप तालुक्यांमध्ये पाणी सुरू झालं आहे, शहरी भागातसुद्धा टँकर सुरू झालेत. पाण्याचे हाल हाल होतील, कोविडपेक्षा सुद्धा भयंकर परिस्थिती आपल्यावरती ओढवेल. या गोष्टीकडे जागरूकतेनं बघायची गरज आहे. धन्यवाद.